नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी सुंदर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एका बाजूने याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने याप्रमाणे दिसते. खूप सुंदर अशी ही एक वीण आहे की जी तुम्ही दोन्हीकडून वापरू शकता. रिव्हर्सेबल आहे ही वीण. ही वीण चारच ओळींची आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी 2+1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात आणि ही 4 ओळींची वीण आहे. तर सुईवर 2+1च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिली सगळे टाके सुलट विणायचे आहेत. पहिल्या ओळीला तेवढा पहिला टाका जो आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. पहिली ओळ सगळी सुलट विणायची. दुसरी ओळ पहिला सुलट, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 2चा 1 उलटप्रमाणे करायचा. 2चा 1 उलटप्रमाणे केला. हे 2 टाके काढायचे नाही आहेत, धागा बाहेर घ्यायचा आणि या 2 टाक्यांचा पुन्हा एक सुलटप्रमाणे करायचा. म्हणजेच 2 टाके होते तिथे 2 टाकेच राहिलेले आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, त्याच 2 टाक्यांचा 1 पुन्हा सुलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन असणार आहे. 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, तेच 2 टाके पुन्हा 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. इथे कुठेही टाके कमी होत नाहीत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. 2चा 1 उलट करायचा, त्याच 2 टाक्यांचा 1 पुन्हा सुलटप्रमाणे करायचा. शेवटीही त्याचप्रमाणे 2चा 1 उलटप्रमाणे केला, त्याच 2चा 1 पुन्हा सुलटप्रमाणे करायचा. याप्रमाणे ही दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ अगदी सोपी आहे, सगळे टाके सुलट विणायचे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ ही दुसऱ्या ओळीप्रमाणेच असणार आहे, फक्त सुरुवात ही 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, इथून करायची आहे. तर 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, त्याच 2 टाक्यांचा पुन्हा 1 सुलट करायचा. हेच शेवटपर्यंत, शेवटचा 1 टाका उरेपर्यंत रिपिटेशन हेच आहे. पहिल्यांदा 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, त्याच 2 टाक्यांचा 1 सुलट करायचा.
शेवटी दोनचा एक उलट, त्याच दोन टाक्यांचा एक सुलट करायचा, शेवटचा एक टाका आहे हा मात्र सुलट विणायचा. याप्रमाणे चौथी ओळ झाली. काही ओळी आपण घालून घेऊया, म्हणजे ही वीण कशी दिसते ते आपल्याला कळेल. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजूनी ही वीण सुंदर दिसते. हे पहा, ही एक बाजू आहे जिथून आपण पहिली ओळ सुरू करतो आणि ही दुसरी ओळ करतो ती बाजू आहे. ही दोन्हीकडून वेगवेगळी दिसते, पण दोन्ही बाजूनी अतिशय सुंदर आणि नाजूक अशी ही वीण आहे. तर ही वीण लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, शॉलसाठी, बेबी नीटसाठी वगैरे वापरू शकता. एकदम नाजूक आणि छान आहे. दोन्ही बाजूनी छान दिसते, त्यामुळे जिथे तुम्हाला रिव्हर्सेबल वापरायचं आहे तिथेही तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी कमी वेळात विणून होते ही. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.